अव्वल दर्जाच्या कर्तृत्वाला लाजवावं असं ध्येय असावं. ध्येयप्राप्तीसाठी घड्याळांच्या काट्यांना हरवावं. 100दा चुकलात तरी जिद्दीने उठावं. चुकांचे आत्मचिंतन करून पुन्हा कौशल्य दाखवावं. अडथळे येतील हजार, परंतु मागे न सरावं. त्यांना पार करून एक आदर्श उदाहरण सादर करावं. आपल्या कर्माने आईवडिलांचे थोडे तरी ऋण फेडावं असं एक तरी स्वप्न प्रत्येक माणसाने बघावं. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तर तो असा आहे की नवीन वर्ष चालू झालं आहे आणि बऱ्याच जणांनी जे आहे ना तर ते आपले गोल्स लिहून ठेवले, काहींनी त्याच्यावरती काम करायलासुद्धा चालू केलं आहे. तर काही वेळेस काय होतं ना की आपण काही वेळेस नाही, प्रत्येक वेळेस तेच होतं की आपण एकतर वर्षाच्या शेवटी म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये किंवा जानेवारीमध्ये एकदम 1 तारखेला जे आहे ना तर ते आपले गोल ठरवतो. बरं, काहींचे पूर्ण होतात. आता 99% लोकं जे आहे ना तर त्यांची गोल अजिबात पूर्ण होत नाही. ते असं की लिहूण्या म्हणजे खूप जास्त लिहून ठेवतात पहिले, तर गोल खूप जास्त असतात, 8-10 गोल असतात आणि त्याच्यावरती काम करायला आपल्याला असं वाटतं एकदाच माझे जी आहे ना तर ती गोल पूर्ण व्हायला पाहिजे, तर तसं होत नाही. गोल लिहिताना 1 किंवा 2 गोलच लिहावे. आता बरं, वर्षभरात पूर्ण करणार आहे तुम्ही 1 किंवा 2 गोल तर नाही, तुम्ही 10 गोलसुद्धा पूर्ण करू शकता. पण जेव्हा तुम्ही गोल लिहिताना तर तेव्हा 1 किंवा 2च गोल लिहायचे आणि त्याच्यावरती एक काम करायचं. त्याच्यानंतर तो गोल पूर्ण झाल्याच्यानंतर आता नवीनच वर्ष यायला पाहिजेत असं काही नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्ही दुसरा गोल जो आहे ना, एक गोल तुमचा पूर्ण झाला आहे तर तुम्ही दुसरा त्याच्यामध्ये लिहू शकता. आता नवीन वर्ष जे आहे ना तर ते फक्त कॅलेंडर बदलतं, तारीख बदलत नाही, कॅलेंडरच बदलतं आणि वर्षाचं फक्त एक आकडा बदलतो. आता मागच्या वेळेस 2025 चालू होता आणि आता 2026, म्हणजे लास्टचा जो आकडा आहे ना बस तेवढाच बदलला आहे. तेवढ्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की तेवढ्याच फक्त एका नंबरामुळे आपण आपल्यामध्ये काय बदल करू शकतो किंवा काय नाही, तर काही करू शकत नाही. जर आपण रोज एक बदल जर करू शकत नाही तर नवीन वर्षाने आपण काय बदल करू शकणार आहे, तर तसं होत नाही. एक आकडा बदलल्याने वर्ष बदलत नाही आणि गोलही बदलत नाही. तर काय करायचं, एका वेळेला एकच गोल लिहायचा. बरं, तो महिन्याभरात जर पूर्ण झाला ना ठीक आहे ना, दुसऱ्या महिन्यामध्ये दुसरा गोल लिहायचा, असं आपण करू शकतो. जर आपण सकाळी उठतोय, जर आपले डोळे उघडत आहेत, आपण जिवंत आहोत, तर तो आपला नवीन वर्षच असं म्हणावं.
आणि तोपर्यंत जे आहे ना तर ते एक्स्ट्राची जी गोल आहे ती तुम्ही लिहून ठेवू शकता, पण पूर्ण करायला गेलात तर सगळे एकत्र पूर्ण करू नका. प्रत्येक वेळेला जे आहे ना, आता तुम्हाला वाचनसुद्धा करायचं आहे, एक्सरसाइजही करायची आहे, तुम्हाला काहीतरी एखादं गोल आहे तुमचं ते करायचं आहे, पुस्तकसुद्धा वाचायचं आहे, तर हे एकदाच पूर्ण होणार आहे का? तर नाही. एक एक सवय जी आहे ना तर ती तुम्ही लावू शकता. आता काहींची गोल अशी असतात की मला गुड हॅबिट जे आहे तर त्या लावायच्या आहे. मी पुस्तक वाचण्याचा खूप जास्त प्रयत्न करते, पण मला पुस्तकच वाचायला जमत नाही किंवा मला होत नाही. तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की फक्त 10 मिनटं, रोज फक्त 10 मिनटं जे आहे ना तर ते आपण एक पुस्तक वाचायला घ्यायचं आणि रोज तासभर किंवा 2 तास नाही, जेवढं तुम्ही पुस्तक वाचायला घ्याल ना, आता तुमचं जर गोल आहे की मला पुस्तक वाचायला ही जी हॅबिट आहे तर ही मला लावून घ्यायची आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही एका दिवशी जर एक पुस्तक वाचलं तर तुमच्या एकतर काही लक्षात राहणार नाही, तुम्हाला त्याच्यामधलं काही कळणार नाही आणि तुमचं मनसुद्धा लागणार नाही. फक्त गोल सेट केला आहे की मी एवढे एवढे बुक वाचणार आहे तेवढे फक्त वाचून सोडायचे, तर तसं जमणार नाही. रोज अगदी 3 किंवा 4 पेज तुम्ही वाचू शकता, 1 किंवा 2 पेज तुम्ही वाचू शकता, की ज्याच्यामुळे काय होईल की तुम्हालासुद्धा कळेल की एवढं आपण वाचतोय तर आपल्या काय लक्षात राहतं आहे, की एक पेज वाचल्याच्या नंतर एक जरी पॉईंट तुमच्या लक्षात राहिला ना तरीसुद्धा खूप होईल. पण पूर्ण पुस्तक वाचून एकही पॉईंट लक्षात राहत नाही तर तो गोल झालेला नाही आहे. ते फक्त कंपॅरिझन म्हणू शकतो की कोणीतरी वाचायला घेतलं आणि मी वाचून काढलं असं होऊन जातं. तर तसं करायचं नाही. जेव्हा पण आपलं गोल आहे की आपल्याला एक पुस्तक वाचायचं आहे, एक बुक वाचायचं आहे, तर त्याच्यासाठी रोज पूर्ण बुक वाचायचं किंवा 10-10 लिसन असतात ते वाचायची गरज नाही आहे. रोज एक जरी लिसन आपण वाचलं किंवा 2 पेज, म्हणजे एका लिसनमध्ये जर 4 पेज असेल तर एक लिसन 2 दिवस जरी आपण लर्न केलं तरीसुद्धा खूप जास्त फरक पडतो. आणि ते असंच करायला पाहिजेत, कारण आपल्या मेंदूला आपण जर सांगितलं ना की मला एक पुस्तक वाचायचं आहे तर ते खूप जास्त होऊन जातं आणि ते आपणसुद्धा मान्य करत नाही. हां, आपल्याला जोपर्यंत motivation आहे तोपर्यंत आपण ते करू शकतो, पण जेव्हा आपलं motivation गेलं ना तर ते आपण अजिबात करत नाही आणि त्याचंच आपल्याला टेन्शन पण येतं आणि कंटाळासुद्धा येतो की बाबा एवढं सारं वाचायचं आहे, जाऊ द्या आज नाही तर उद्या, मग उद्या ना पूर्ण वाचून टाकू. तर असं करता करता ना ते कमी होऊन जातं आणि एक दिवस ते बंदच होऊन जातं. तर तसं न करता काय करायचं की रोज फक्त 2 पेज वाचायचे आहे, बस असं लिहायचं की मला पुस्तक वाचायला सुरुवात करायची आहे. आता कुठलं पुस्तक वाचायचं आहे त्याचं नावसुद्धा तुम्ही लिहायचं की मला रिच डॅड पुअर डॅड वगैरे जी पण बुकं तुम्ही वाचत असाल तर ते मला वाचायचं आहे, किंवा कुठले ग्रंथ वगैरे असतील तर ते तुम्हाला वाचायचे असतील तर ते लिहून ठेवायचे की ग्रंथामध्ये पण एक अध्याय वाचायला लागतो, रोज एक अध्याय तरी वाचायला लागतो. मग तो एका पानाचा असेल किंवा 4 पानाचा असेल, पण मग ते ठरलेलं असतं की एका ग्रंथाचा मला एक अध्याय वाचायचा आहे. तर असं नाही आहे तुम्हाला की नाही पाठ करायचं आहे मग एकाच दिवशी बसायचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत, कारण नंतर जे आहे ना तर ते आपण करणार नाही आहेत. त्याच्यासाठी तुमचं जर गोल आहे की तुम्हाला बुक वाचायचं आहे तर त्या गोलला तोडायचं, त्याचे पार्ट करायचे वेगवेगळे, की मला जर एक बुक वाचायचं आहे, मला ते एका महिन्यामध्ये वाचायचं आहे, एका दिवसामध्ये नाही, तर एका महिन्यामध्ये वाचायचं आहे, त्याच्यामध्ये 30 लिसन असेल, 30 पार्ट असेल, तर त्याचे काय करायचे की रोज मी फक्त एक पार्ट वाचणार. म्हणजे तुम्हाला जर अध्याय वाचायचे आहे, 30 अध्याय आहे, तर मला रोज एक अध्याय वाचायचा आहे, बस इनफ. तिथे लगेच बुक बंद करून टाकायचं. आता पहिल्या दिवशी काय करायचं, आता जेव्हा पण आपण बुक वाचतो, जे आपण पेजेसवर ठरवलेले असतात, तर तुम्ही 10 मिनटं 5 मिनटं असे टायमर लावून जे आहे ना तर ते पेज वाचू शकता की मी 5 मिनटं टायमर लावला आहे, 5 मिनटामध्ये जेवढं होईल तेवढं. आता खोटं सांगायचं नाही, स्वतःलासुद्धा खोटं बोलायचं नाही आहे. तर एक लक्षात ठेवायचं की 5 मिनटाचा जेव्हा आपण टायमर लावतो तर तेव्हा आपण किती पेजेस वाचतो. त्याच्यानंतर पुढे लिहायचं, 5 मिनटामध्ये जर 2 पेज होत असतील तर रोज मी 5 मिनटाचं जे अलाराम आहे तर तो लावून, टायमर लावून मी 5 मिनटामध्ये 2 पेज वाचणार आहे. आणि ते वाचायचंच आहे, माहीत नाही आहे कधी वाचा, सकाळी वाचा, दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा, नाही माहिती, फक्त वाचायचं आहे. तो तुमचा गोल आहे तर तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. फक्त फरक एवढाच आहे की त्याला तोडायचं आहे. तर तुम्ही जर बुक वाचायचं आहे, बुक वाचायचं आहे, बुक वाचायचं आहे असं करत राहिलात आणि एकाच दिवशी वाचायला घेतलं, एक तर तुम्हाला त्याच्यातलं काही कळणार नाही, कळालं तरी लक्षात राहणार नाही, आणि जेवढा जास्त वेळ तुमचा वाचण्यामध्ये जाईल ना तर तेवढा जास्त म्हणजे तुम्ही इरिटेट होणार तुम्हाला की नाही व्हायला हवं होतं ते आतापर्यंत व्हायला हवं होतं, नाही झालं, किती राहिलं, किती राहिलं, फक्त तुम्हाला ते संपवता येईल, ते तुम्हाला त्याच्यामध्ये काय दिलं आहे, कसं दिलं आहे ते समजणार नाही, कुठले पॉईंट तुमच्या लक्षामध्ये सुद्धा राहणार नाही. तर असं तुम्ही करू शकता. त्याचं नियोजन करायचं आणि नियोजन झाल्याच्यानंतर लगेच कृतीसुद्धा करायची. आता नियोजन हेच की मी सांगितलं तसं की पहिलं बघायचं कुठलं वाचायचं आहे तुम्हाला, धार्मिक वाचायचं आहे की आपलं साध्या याच्यामध्ये, किंवा तुम्ही एखाद्या बिझनेस मध्ये आहात तर त्याच्याविषयी तुम्हाला माहिती घ्यायची तर तसं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching my video.